नमस्कार, kolhapuri tadka या आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी बघणार आहोत. त्यासाठी मी इथं घरीच मोड आलेली मटकी घेतलेली आहे अर्धी वाटी. त्याचबरोबर मसाल्यासाठी मी इथं एक टोमॅटो, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर लसणाच्या 7-8 पाकळ्या, आल्याचा तुकडा, खोबऱ्याचा किस 2 चमचे घेतलेला आहे, सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. त्याचबरोबर काजू 7-8 घेतलेले आहेत. आता इथं फोडणीसाठी मी बारीक चिरलेला एक मोठा कांदा, कढीपत्त्याची 7-8 पाने आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापलं की मसाला बनवण्यासाठी जे आपण साहित्य घेतलेले होतं ते सगळं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. इथं मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेला आहे, कारण जेव्हा आपण या मसाल्याची बारीक पेस्ट करतो तेव्हा ती छान अशी बारीक होते. त्यामुळे मी इथं कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. आता हे तेलामध्ये आपल्याला छान असं 5 ते 10 मिनटं परतवून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा, नाहीतर जो सुक्या खोबऱ्याचा किस आहे तो थोडासा लगेच करपतो, त्यामुळे गॅस मिडियम ठेवायचा आणि एकसारखं हलवत आपल्याला हा मसाला तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. त्याचा कलर थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाण्यासाठी इथं मी मसाला परतवून घेणार आहे. तर हे बघा, मस्त त्याचा कलर लालसर असा झालेला आहे. असा कलर त्याचा लालसर झाला की गॅस बंद करायचा आणि हे जे साहित्य आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर एकदम बारीक अशी पेस्ट याची करून घ्यायची आहे. पाणी थोडंसं घालून ही पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर ज्याच्यामध्ये आपण रस्सा भाजी बनवणार आहे ते कढई गॅसवर ठेवायची, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचे जिरे पण टाकून घ्यायचे आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून ते 2-3 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. जास्त पण कांदा लालसर करायचं नाही. 2-3 मिनटं परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी पण परतवून घ्यायची आहे, म्हणजे ती कांद्याबरोबर छान अशी परतली जाते आणि त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जातो. हे बघा, मटकी याच्यामध्ये मी घातलेली आहे. मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आधी. पहिल्यांदा ती तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची. परतवून झाली की झाकण लावून आपल्याला ती 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायची आहे, म्हणजे जो मटकीचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. 10 मिनटं झालेले आहेत आणि हे बघा, मस्त अशी मटकी वाफवली आहे.
आणि छान अशी ती तेलामध्ये मुरलेली आहे. आता काय करायचं तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी पण घालून घ्यायची आहे. तुम्हाला तिखट हवे असेल तर तुम्ही थोडी जास्त वापरू शकता. इथं 2-3 चमचे ह्याच्यामध्ये घातलेले आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायचे आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून झालं की इथं मी ही मसाल्याची पेस्ट बनवलेली होती ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची. जो मगाशी आपण मसाला भाजून ठेवला होता त्याची मी पेस्ट बनवलेली आहे, ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची. तो मसालाही 2-3 मिनटं छान असा परतवून घ्यायचा. आता ज्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला वाटला होता त्याच्यामधूनच थोडंसं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि त्याचबरोबर गरजेनुसार आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ मी आधी टाकलेलं नव्हतं, कारण आपण केवढी रस्सा भाजी बनवणार आहे त्याच्या अंदाजाने आपण नंतर मीठ याच्यामध्ये टाकायचं. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, पुन्हा एकदा ते मिक्स करायचं आणि झाकण लावून त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला ते झाकण लावून 10 ते 15 मिनटं छान अशी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याला छान असा दाटसरपणा येतो आणि खायला पण ती रस्सा भाजी खूप छान लागते. हे बघा, मस्त अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे, एकदम दाटसर आणि कलर पण त्याचा खूप छान आलेला आहे. मसाला एकदम बारीक केल्यामुळे ती खूप छान अशी दाटसर झालेली आहे, त्यामुळे मसाला खूप असा बारीक करायचा. आता शेवटी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं. इथं आपली मस्त अशी मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात खूप छान तयार होते ही. मिसळची जी आपण रस्सा भाजी बनवतो त्यापेक्षा पण ही रस्सा भाजी खूप छान लागते मटकीची. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.